क्षण माडेकर साहेब एक राऊंड मारा. शाबास शाबास शाबास. आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचं स्वागत करणारे कुस्तीचं मैदान आहे. शाबास शाबास. माडेकर साहेब हो हो. बंडगर साहेब अधिकारी साहेब या कुस्ती मैदानासाठी वेळात वेळ काढून उपस्थित हलगेवरे वाजवत आणले तर अवघड ठरणार नाही. अधिकारी साहेब या कुस्ती मैदानात
त्यांना घेऊन या आधी की साहेब आले गाडी जावा.
सयाजी आप्पा त्यांना घेऊन येत आहे. पोलीस डिपार्टमेंटचे कर्तव्यदक्ष अधिकारी साहेब बंडगर साहेब welcome welcome welcome. Madha police स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी साहेब आखाड्यावरती येत आहेत. अरविंद नायकवडे असतात त्यांना घेऊन येत आहे. गोल राऊंड चला बंडगर साहेब आखाड्यावरती येत आहे. चला चला. रामदास भाऊ नायकवाडे साहेबांना आखाड्यावरती घेऊन हो बंडगर साहेब आपण आखाड्यावरती आला ना, आखाड्याची शोभा वाढवली तुम्ही. त्यांचा मान सन्मान तमाम गावकऱ्याच्या माध्यमातून. बालाजी सर नायकवाडे आपण या तुमच्या शुभास्ते होतोय बंडगर साहेबांचा मान सन्मान. खाकी वर्दीतली देव माणसं आखाड्यावरती आली आणि आखाड्याच्या मैदानाची शोभा वाढायला लागलेली आहे. गोवे साहेबांचा देखील मान सन्मान आखाड्यावरती होत आहे. नोंद घ्या, बाप्पासाहेब नायकवाडे त्यांचा मान सन्मान करतील. बंडगर साहेबांची तब्येत बघा मेंटेन किती आहे. प्रत्येक सणाला तोलून मापून घ्या त्यांचा. हो बालाजी नायकवाडे गोवे साहेबांचा देखील मान सन्मान करतील. हे पहा इथली टीम जी आहे का थोडी कमी करा आणि जो सत्कारासाठी तेवढेच पुढे आले तर बरे होईल. माईक सिस्टीम वाले काहीतरी गोळ होतंय, नोंद घ्या. हा ही सिस्टीम चांगली आहे, एवढंच राहू द्या. लगेच लक्ष देत ऐकणाऱ्याचे कान लय मंजूळ आहे.
ए बाळा थांबकी चालू काय जरा थांबकी दोन मिनिटं साहेब. एवढी यांचा सत्कार झाला की त्यांच्या शुभ हस्ते सत कुस्ती.
मान सन्मान आखाड्यावरती माढा तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी साहेब बंडगर साहेबांचा मान सन्मान आखाड्यावरती होतोय आणि घोळे साहेबांचा देखील मान सन्मान. ज्या ज्या ठिकाणी असे गर्दीचे कार्यक्रम असतात त्या त्या ठिकाणीतली खाकी वर्दीतली देवमाणसं आवर्जून उपस्थित असतात आणि दोन्ही साहेबांचा मान सन्मान आखाड्यावरती तमाम गावकऱ्याच्या माध्यमातून. बंडगर साहेब हे कुस्तीचं मैदान यांनी पहिल्या वर्षी घेतलंय तरी एवढी मोठी शोभा आणली. आणि हे पाहुणे तुम्ही समोरचे आणि साहेबांना बी घ्या की लगेच दोघांचा लगेच गोळे साहेब ह्या साईडला येत आहे का जरा? ह्या साईडला या, इकडल्या साईडला या. युट्यूबच्या माध्यमातून इकडे चालू आहे युट्यूबचं चॅनल, त्या माध्यमातून बनकर साहेबांचा मान सन्मान आणि माढा तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी साहेब, एक कुस्ती लगेच तुमच्या शुभास्ते पोस्टरची कुस्ती घ्या की ती लगेच. हो ए बाळा चला मध्ये, दोघं दोघे चला मध्ये, अगोदर मध्ये चला. साहेब दोघांना तुमच्या हातात घ्या, इकडून एक जण इकडून एक जण. थांबा थांबा, ती कुस्ती झाली. कुस्ती लागते. सगळे गावकरी चला घेऊ मध्ये, चला सगळे सगळे चला. हे बाळा नाव सांग, नाव सांग रे बाळा. आर्यन गुंड बाळा कुठला रे तू? अंजनगावचा. आर्यन माळी याच गावचा पोरगा, गावची माती किती कसदार पाणी किती दमदार आहे दाखवून देणार. पांडुरंग नायकवाडी वस्तादांचा पट्टा आहे, सलामी द्या. तुमचं लय मोठं भाग्य आहे. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी साहेबांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते आणि अशा माणसांची गरज आहे कुस्ती मैदानाला. साहेब तुम्ही वेळात वेळ काढून आलात, फेटा तेवढा काढू नका, दिसते तेवढी काढून घ्या. मानाचा फेटा तुम्हाला शोभायला लागलेला आहे. आणि पुढच्या कुस्तीसाठी लगेच पंच म्हणून बालाजी साहेब चला की, सखाराम जाधव असतात आपण पंच म्हणून चला, नोंद घ्या. प्रत्येक पैलवानांचं, वस्तादांचं, अधिकारी साहेबांचं स्वागत करणारे कुस्तीचं मैदान आहे. बनकर साहेब या कुस्ती मैदानाला वेळात वेळ काढून आले. भरपूर जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती आहे, पण महत्व कशाला द्यायचं बनकर साहेबांकडनं शिकून घ्यावं. आणि झोळी वाढली, पुढची कारवाई पाहिजे. अतुल भाऊ अजून एक कुस्तीमध्ये सोडा. अतुल भाऊ एक कुस्ती सोडा. हो पांडुरंग वस्ताद तुम्ही स्वतः पंच म्हणून जावा त्या कुस्तीला, विनंती आहे तुम्हाला. तगडी कुस्ती आहे ना, पलीकडची कुस्ती बालाजी वस्ताद घ्या की हो तुम्ही. आता चार चार कुस्त्या चालते असं नका करू तुम्ही. हे बघा नाव सांग रे. शिवमुळे पैलवान, खंडाईचा पोरगा, कुणाल पाटील ढवळतचा पोरगा, अशी कुस्ती लागते. तीन तीन कुस्ते एटी टाइम चालतात. पलीकड झोळी बांधली गावचा पोरगा मोठ्या तडपेनं लढतोय. सखाराम जाधव असतात पंचाच्या भूमिकेमध्ये आहेत. पलीकडच्या कुस्तीला पंच म्हणून उद्योजक नानासाहेब साळुंके सुलतानपूरचे सर्व भागामध्ये नावाची ओळख करून निर्माण दिली. काय जपासायचं काय जोपासायचं शिकवणारा देव माणूस. तगड्या तीन कुस्त्या.
असं शांत चाललं पाहिजे.
आणि या समयाला महाराज चॅम्पियन श्रीनिवास पैलवान.